नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र Anil. आज मी एक यूट्यूबला नवीन ब्लॉग घेऊन येतो आहे. कमलिनी कुटीर रिसॉर्ट नव्हे, खेड्यातील डुमदार घर. मस्त आहे जागा, लोकेशन मस्त आहे, एक नंबर. मस्त बगीचा आहे, हिरवगार आहे आणि त्यातून ऑक्सिजन मिळते शुद्ध. काय जे तुम्ही बघण्याचा दृष्टिकोन बघू शकता. काय राहण्यासाठी रूम पण व्यवस्थित आहे. मस्त मस्त, एकच नंबर. व्यवस्थितरित्या यांनी बगीचा वगैरे केलेला आहे. मस्त सुंदर प्रकारे छाटणी वगैरे केलेली आहे. फुलं झाडं सगळ्या प्रकारची आहेत. असं खेळायला बगीचा आहे पोरांना. मस्त सुंदर फॅमिलीसह मस्तपैकी शुद्ध हवा म्हणजे शुद्ध हवा आहे. तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर अशी शुद्ध हवा घ्यावाच लागेल तुम्हाला. कैसा लगा? अच्छा है ना?
अच्छा.
एक नंबर आहे.
लिया.
रूम मस्त आहे बरं का.
कैलास.
नाश्ता बिष्टा एकच नंबर होता.
Thank you.
चांगलं आहे वातावरण, मस्त आहे इथं.
छान आहे.
हां.
आपल्याकडे तीन कॉटेजेस आहेत, एक डॉर्मेटरी आहे, आठ बेडची डॉर्मेटरी आहे आपल्याकडे.
हां. हां. हां.
त्याचे आपण दोन हजार सहाशे पन्नास रुपये पर पर्सन चार्ज करतो. इन्क्लुडिंग याच्यामध्ये तुमचं लंच, इव्हिनिंग स्नॅक्स येतं, रात्रीचं डिनर येतं.
व्हेज नॉन व्हेज दोन्हीपैकी आहे.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. इन्क्लुडिंग म्हणजे तुमचं lunch, evening snacks, dinner, breakfast हे असं पॅकेज दोन हजार सहाशे पन्नास आपण आठ बेडच्या डॉर्मेटरीमध्ये राहणाऱ्या व्यक्तींचे घेतो.
हम्म. आणि दुसरं छत्तीसशे पन्नास.
छत्तीसशे पन्नासचं जे ए सी कॉटेजेस आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सेम तसंच फूड, इन्क्लुडिंग फूड वगैरे आहे त्याच्यामध्येच.
सेम तसंच. अच्छा, वातावरण मस्त आहे पण इथं फुलं वगैरे तुम्ही एवढं देखभाल मस्त केलेली आहे.
येस, Thank you,
आणि सकाळी नाश्ता खाल्ला ना, एकदम सुंदर होता.
धन्यवाद.
<laughs> तर मित्रांनो,
एक चाय मिल शुगर फ्री.
शुगर
या इकडं वेल्हे गावात. वेल्हे गाव ना?
थोड़ा थोड़ा शक्कर डालना,
वेल्हे खरीव गाव.
खरे गाव कळलं का?
थोड़ा शक्कर डालना, शुगर फ्री चाहिए.
या,
ठीक.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.